श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत. तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आपल्या आजच्या या मकर संक्रांती दिवशी सायंकाळी पुण्यकाळात उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मुलाची पतीची खूप प्रगती होईल. या व्हिडिओला सुरुवात करते. आज मकर संक्रांती म्हटलं तर खूप पुण्य संचय करणारा दिवस, म्हणजे पुण्याचा संचय आज जास्त प्रमाणात करून घेता येतो. जसं की आपले काही पाप असतील ते पाप मकर संक्रांतीच्या दिवशी केलेल्या काही उपायाने संपूर्ण मूळतः नष्ट होतात. कारण हा जो दिवस आहे तो पुण्य संचय करण्याचा दिवस आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त फळ, चांगले फळ मिळणारा असा हा दिवस आहे. या दिवशी केलेले उपाय, या दिवशी केलेल्या सेवा, या दिवशी केलेली पूजा आपल्याला हजारो पटीने फळ देत असते. आणि या दिवशी केलेले उपाय तोडगे हे कधीही वायाला जात नाहीत आणि याचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या पदरामध्ये याचं पुण्य आणि फळ हे पडत असतं. आता मकर संक्रांती म्हणजे सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत ज्यावेळेला प्रवेश करतो तो दिवस आणि म्हणजे वर्षातील एक दिवस असतो आणि त्या दिवसाला मकर संक्रांती असं नाव देण्यात आलेलं आहे. मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये जो पुण्यकाळ येणार आहे तो म्हणजे दुपारी तीन वाजून सात मिनिटापासून ते रात्री सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापर्यंत, म्हणजे अवघा तीन तासालासुद्धा तीन मिनिटे कमी, म्हणजे दोन तास सत्तावन्न मिनिटाचाच हा पुण्यकाळ असणार आहे. आणि या पुण्य काळामध्ये जे काही चांगली कामे केले जातील, कर्म केले जातील, दान केलं जाईल, वाण दिलं जाईल, वौसा केला जाईल, याचं संपूर्ण फळ हे जास्त पटीने मिळत असतं. आणि सुवासनी महिलांची या दिवशी खूप अशी धावपळ असते. सुवासनी महिला या दिवशी हळदी कुंकू करणे, वाण देणे, आवा लुटणे आणि एखाद्या मंदिरात जाऊन दान करणे, विड्याचे दान करणे, अनेक गोष्टी या दिवशी केल्या जातात. यामुळे पुण्य हे वाढत जात असतं आणि एका स्त्रीनं केलेल्या पुण्याचं फळ हे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीला मिळत असतं. म्हणून तर महिलांनीच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. जो मातीची पंती असते तो दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. कारण आजचा जो दिवस असतो मकर संक्रांतीचा, तर आजच्या दिवशी तिळाला गुळाला विशेष असं महत्त्व असतं.
म्हणून तर तिळाचा जास्तीत जास्त वापर या दिवशी केला जातो. तिळातून स्निग्धता मिळते आणि गुळातून गोडवा मिळतो. म्हणून तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे वाक्य पण तसंच आहे. आणि या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात तिळगुळ खाण्याचं, तीळ दान करण्याचं विशेष असं महत्त्व आहे. जसं की स्नानाला महत्त्व आहे तसं दानालासुद्धा विशेष असं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी केलेले उपाय हे हजारो पटीने फळ देणारे असतात आणि तेही या पुण्यकाळामध्ये. तर पुण्यवेळ जे शुभमुहूर्त आहे, जो की सुगड पूजनाचा, वाणाचा, दानाचा, ह्या सर्व जो काही वेळ आहे तीन तासाचा, त्याच वेळेमध्ये सायंकाळी आपल्याला पुण्यकाळामध्ये उंबरठ्यावर असा एक दिवा लावायचा आहे. म्हणजे ही एक वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे, तो म्हणजे दिवा. आता उंबरठ्याला हळदीचं लेपन हे सकाळीच करून घ्यावं किंवा सायंकाळी केलं तरी चालेल. त्यात गुलाबजल आणि गंगाजल टाकून मेन उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. त्याची यथाशक्ती म्हणजे छान अशी हळदी कुंकू लावून पूजा करावी. फुले जे काही मिळतं थोड्याशा अक्षदा अर्पण कराव्या, कारण त्याच उंबरठ्यातून आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टीचा वापर होत असतो, चांगल्या गोष्टी घरात येत असतात. म्हणून ही उंबरठ्याची पूजा करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. पूर्ण पूजा करून झाल्याच्या नंतर उंबरठ्याला फुले अर्पण करावे, त्याच्या सभोवताली रांगोळी काढावी आणि त्यानंतर तिथे हा तिळाचा तेलाचा दोन वातीचा दिवा लावायचा आहे. एक पंती घ्यायची, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं, त्यामध्ये दोन वाती घालायच्या, ज्या की अडीच अडीच पदराच्या वाती केल्या जातात दररोज देवाला लावायला. त्याच दोन वाती घालायच्या, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आणि उत्तर दिशेकडे तोंड करून उंबरठ्यावर ही वस्तू ठेवायची आहे, तो म्हणजे दिवा. ही एक वस्तू दिवा आपल्याला उंबरठ्यावर ठेवायचा आहे उत्तरेकडे तोंड करून. नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण घरात यायचं आहे. कारण हा जो दिवा आहे तिळाचा तेलाचा, यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांना अतिशय असा प्रिय असणारा हा दिवा असणार आहे. कारण माता लक्ष्मी आणि श्री विष्णू दोघांनाही तीळ हे जास्त प्रिय आहेत आणि श्री विष्णूंना तिळाचा दिवा लावला तर नक्कीच आपल्या घराकडे घरामध्ये श्री विष्णूचा प्रवेश होईल आणि ज्यावेळेला श्री विष्णू घरात येतील त्यावेळेला माता लक्ष्मी हे आपोआपच त्यांच्या पाठीमागे येत असतात. म्हणजे अतिशय पुण्यदायी असा हा दिवस. आणि या दिवसामध्ये आपण जर खरंच ह्या सर्व गोष्टीसोबत हा एक दिवा जर आपण लावला आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला त्याचं तोंड असावं, म्हणजे उत्तर दिशा निवडावी आपण, यामुळे आपल्या घराची उत्तरे ते उत्तर प्रगती होते आणि माता लक्ष्मी हे आपल्या घरात प्रवेश करतात आणि तिथे अखंड वर्षभर माता लक्ष्मी वास करतात. यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या घरातील मुलाची, पतीची खूप प्रगती होत असते. कोणत्या नाही तर कोणत्या कारणामध्ये कधीतरी प्रगती थांबलेली असते. मुले अभ्यास करतात पण जॉब लागत नाहीत, मनासारखे मार्क्स त्यांना मिळत नाहीत, किंवा आपला नवरा खूप मेहनत घेतो, कष्ट करतो, पण त्या कष्टाचं चीज होत नाही, त्या कष्टाचं फळ मिळत नसेल, आपल्याला मोबदला मिळत नसेल, तर नक्कीच हा एक उपाय तुम्ही आज मकर संक्रांतीच्या दिवशी करून पहा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात, अद्याप माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच केलेलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा केव्हा असे मी माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही आहे. तर असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.